सांगलीमध्ये भाजपला मोठा धक्का बसलाय. उमेदवारी डावलल्यामुळे भाजपचे माजी उपमहापौरासह भाजपा इच्छुकांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटाची वाट धरत शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी दाखल केली आहे. सांगलीच्या प्रभाग 14मधील भाजपचे माजी उपमहापौर युवराज बावडेकर यांच्यासह भाजपच्या इच्छुक उमेदवारांना उमेदवारी डावलण्यात आली. त्यामुळे युवराज बावडेकर आणि भाजपच्या इच्छुक उमेदवारांनी भाजपला रामराम करत थेट शिवसेना शिंदे गटातून आपली उमेदवारी दाखल केली आहे. त्यामुळे भाजपला आता प्रभाग 14मध्ये शिवसेना शिंदे गटाचे आव्हान असणार आहे.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 महानगरपालिका क्षेत्रामधील सांगलीमधील प्रभाग क्रमांक 14 मधून या ठिकाणी आम्ही चौघजण शिवसेनेच्या वतीनं प्रभाग क्रमांक 14 मध्ये निवडणूक लढवत आहे. प्रभाग मोठा आहे. प्रभागातील समस्या आम्हाला चौघांना माहिती आहेत. ही येणारी निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावर करणार आहे. आम्हाला निश्चित खात्री आहे की प्रभाग क्रमांक 14 मधील सर्व मतदार बंधू भगिनी हे शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विजयी करतील.
भाजपकडनं तुम्ही
भाजपनं कोणती कॅटेगरी उमेदवार निश्चितीसाठी लावली हे आम्हाला काय आतापर्यंत कळलेलं नाही. त्यामुळं जनसभेचं व्रत घेऊन आम्ही बाहेर पडलेली माणसं आहे. त्यामुळं आम्ही शिवसेनेचा पर्याय आम्ही या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या वतीनं आम्ही प्रभाग क्रमांक 14 मध्ये निवडणूक लढवणार आहे.
तुमचं पॅनेल नेमकं कसं असणार आहे? पॅनेलमध्ये कोण कोण असणार आहे आणि कशी ते पुढच्या
बरोबर माझे सहकारी सामाजिक कार्यकर्ते शीतल सदलगे असणार आहेत. आमच्या खाडीलकर ताई या ठिकाणी शिक्षिका आहेत, त्या असणार आहेत. परत बनसोडे काकी ह्या आमच्या उमेदवार असणार आहेत. आम्ही चौघांचं पॅनल आहे. हे पूर्ण प्रभागातील अतिशय चांगला विचार करून आम्ही हे पॅनल निवडलेलं आहे शिवसेनेच्या वतीने.